बावरे मन भाग 3. दिव्या आणि तिची गँग कॅन्टीनमध्ये बसलेले असतात, तर अधिराजची गँग ही येते. अधिराजचं लक्ष दिव्याकडे जातं. तिचा लाल चेहरा बघून त्याला कसं तरीच होतं, पण तो इग्नोर करतो. पण अधिराजचा ग्रुप शांत बसेल तर ना. नताशा दिव्याला उद्देशून बोलली, अरे अरे काय बिचारीच नशीब तिचं, काळजी घ्यायला बिचारीकडे आईच नाही आहे. पर्वणी बोलली, सो सॅड. दिव्याच्या डोळ्यातून पाणी गालावर ओघळलं. तिचे लांब उभे असलेले बॉडीगार्ड तिच्याकडे येणारच कोणालाही समजणार नाही असा इशारा करून थांबवायला सांगते. दिव्या उठून नताशा जवळ येते. दिव्या बोलली, बरोबर बोललीस तू मिस आयटम. मला आई नाही आहे. मी आजारी पडल्यावर माझी काळजी घ्यायला नाही, पण बाबा आहे माझ्याकडे. एक अशी व्यक्ती आहे जिच्यामुळे मला कधीच माझ्या आई-बाबांची आठवण नाही आली, ती म्हणजे माझा दादू. आणि राहिली माझ्या आई माझ्यासोबत नाही, कोण बोललं? ती माझ्यासोबत नाही आहे, ती माझ्या हृदयात आहे, ती माझ्या श्वासात आहे, ती माझ्या नसानसात आहे. समजलं? तुला सांगून पण नाही समजणार, समजलं? चल निघ इथून. समायरा बोलली, हे यू, तुझी एवढी हिंमत, तू आम्हाला क्रॉस करतेस? दिव्या बोलली, माझी हिंमत दाखवली ना तर तू इथे उभीसुद्धा राहणार नाहीस. शेवटचं सांगते, माझ्या नादी लागू नकोस, चुपचाप निघा. दिव्या घरी निघून जाते. घरी आल्यावर ती रूममध्ये येते. ती घरात येताच रामू काका तिला कॉफी घेऊन येतात. रामू काका बोलले, दीपूताई तुम्हाला काही खायला आणू का? दिव्या बोलली, नको रामू काका, जा तुम्ही. आज प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार होतं. दिव्याही आज लवकर उठली होती. रामने तिच्यासाठी बंगलोमध्ये गणपती बाप्पाचं मंदिर बांधलं होतं. तिने छान अशी तयारी केली होती. गणपतीची स्थापना झाली. तिला खुश बघून रामही खुश होता. आज संध्याकाळी पार्टी होती. सगळे गेस्ट येत होते. दिव्या आणि अधिराजची गँगही आली होती. दिव्याची गँग तर दिव्याची वाट बघत होते. आपल्या मॅडम तयार होऊन बंगलोच्या मागच्या दरवाजाने बाहेर पडून ती मेन गेटने एंट्री करते. ती येताच सगळ्यांच्या नजरा तिच्यावर खिळल्या होत्या. आज तिने येल्लो कलरची सिफिलॉनची साडी नेसली होती. केस मोकळे सोडलेले, गळ्यात फक्त साधी चेन, हातात बांगड्या आणि माथ्यावर टिकली. खूप सुंदर दिसत होती ती. आपला अधिराजही तिच्याकडे भान हरपवून बघत होता. त्या आपले पार्टीत एका अशी अजून एक व्यक्ती होती जी दिव्याला बघून त्याची पुन्हा विकेट उडाली होती. दिव्यासाठी खूप वेडा होता तो. रामचा कट्टर दुश्मन विक्रम पाटेकर. त्याला तिच्याबद्दल सगळं माहिती होतं. त्याने तिला लंडनला असताना बघितलं होतं. तेव्हापासून तो तिच्या प्रेमात पडला होता. त्यालाही ती हवी होती, पण राम आणि त्याचं क्रॉस असल्यामुळे तो शांत होता. दिव्या तिच्या गँगजवळ येते. दिव्या बोलली, कशी दिसते मी? नीलम बोलली, खूप सुंदर. दिव्या बोलली, तुम्ही तिघी ही छान दिसत आहात. सगळे गप्पा मारत उभे होते. अधिराज तिलाच बघत होता.
तीही मध्ये मध्ये तिरपा कटाक्ष त्याच्यावर टाकत होती. एक वेळेला दोघांची नजरानजर झाली. दिव्या दुसरीकडे जाते. अधिराजही उठून तिच्या मागे जातो. तो दिव्याच्या खांद्यावर हात ठेवतो. ती दचकून मागे बघते. तिचा तोल जातो. ती पडणारच की अधिराज तिला सावरतो. दोघे एकमेकांकडे बघत असतात. दिव्या भानावर येताच ती त्याला धक्का देते. अधिराज बोलला, चिडून तू मला धक्का दिलास? मी तुला पाडण्यापासून वाचवलं, वरून मलाच धक्का देतेस? काय मुलगी आहेस तू? दिव्या बोलली, मी तुला बोलले होते का माझ्या मागे येऊन उभं राहायला? नाही ना, मग संपला विषय. दिव्या जायला निघते तर अधिराज चिडून तिच्या हाताला धरून मागे खेचतो. अधिराज बोलला, तू आहेस काय ग? माझ्यासमोर कितीतरी मुली माझ्या एका झलकसाठी वेड्या होतात आणि तू मला सरळ सरळ इग्नोर करतेस. दिव्या बोलली, ओ असं आहे का? मी तुझ्याकडे बघत नाही म्हणून तुझा इगो हर्ट झाला वाटतं, पण मला नाही फरक पडत, समजलं? सोड माझा हात. अधिराज बोलला, नाही सोडत, जा, काय करायचं आहे ते कर. अधिराजने तिचा हात पकडून ठेवलेला असतो. दिव्या बोलली, तुला ऐकू नाही आलं का माझं? हात सोड म्हणून. तू काय समजतोस रे स्वतःला? अधिराज बोलला, नाही सोडणार. तुला खूप हौस होती ना माझ्याशी पंगा घ्यायची? तुला अगं या पार्टीत यायची लायकी तरी आहे का तुझी? काय माहिती अशा लोकांना कसं काय इन्व्हिटेशन देतात. दिव्या बोलली, मिस्टर अधिराज, ही पार्टी तुझी नाही आहे आणि राहिला माझ्या लायकीचा प्रश्न तर ती दाखवायला गेले ना तुला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, समजलं? गरीब जरी असलो तरी स्वाभिमानी आहोत. एक सांगू तुला, खूप चांगला मुलगा समजत होते, पण नाही, तू कधीच सुधारू शकत नाहीस. सोड माझा हात. अधिराज तिचा हात सोडतो. तिचा हात घट्ट पडल्यामुळे तिचा हात लाल झाला होता. ती निघून जाते. अधिराज ती जाताच हात भिंतीला आपटतो. अधिराज बोलला, ती फक्त मला इग्नोर करत होती का? मला तिने इग्नोर केलं की राग येतो का मला? तिच्याशी बोलावं वाटतं, पण का असं होतं मला? मी सारखा तिच्याकडे ओढल्या जातो. जाऊ दे. तो स्वतःचे विचार झटकतो. दिव्या रागात येते. तिचं लक्ष नसतं, ती जोरात समोरच्या व्यक्तीला आदळते. तो विक्रम असतो. दिव्या बोलली, आऊच, डोकं चोळत. विक्रम बोलला, सॉरी सॉरी, लागलं का जोरात? दिव्या बोलली, तुमची काही चूक नाही आहे, माझंच लक्ष नव्हतं समोर. ती जायला लागते तर विक्रम बोलला, दिव्या तू मला ओळखलं नाहीस का? दिव्या बोलली, नजर चोरत, मी नाही ओळखत तुम्हाला. विक्रम तिच्याजवळ येत तिच्या कानात बोलतो. विक्रम बोलला, मला माहिती आहे सगळं तुझ्याबद्दल, नाही सांगणार मी कोणाला. आपण लंडनमध्ये भेटलो होतो. दिव्या त्याला स्माईल देत thank you mister Vikram बोलली. दिव्या आणि विक्रम दोघे हसून बोलत असतात. दोघांना एकत्र बघून रामला काळजी आणि अधिराजला राग येत असतो. रामचं सगळं लक्ष दिव्यावरच होतं. त्याच्या पुढे अमित, हो अमित आपला पाटील, अधिराजचा मोठा भाई, येऊन उभा राहतो तरी त्याला समजत नाही. अमित बोलला, राम कधीपासून आवाज देत आहे मी तुला, लक्ष कुठे आहे तुझं? राम बोलला, काही नाही असंच, तू बोल कसा आहेस, किती दिवसांनी भेटत आहोत यार आपण. अमित बोलला, मी तर मस्त लंडनला गेलेलो होत माहीत आहे ना, आणि पिनू कुठे आहे? लंडनला भेटलो तेवढंच बस. राम बोलला, तिला नंतर भेट, कोणाला माहिती नाही आहे तिच्याबद्दल, उद्या घरी ये, सविस्तर सांगतो. अमित बोलला, ओके. पार्टी संपते, सगळे घरी निघून जातात. दिव्या ही बाथ घेऊन बेडवर बसते. राम तिच्या रूममध्ये येतो. दिव्या बोलली, काय झालं दादू? राम बोलला, काही नाही पिनू, मग आवडली ना आपली पार्टी? दिव्या बोलली, हो आवडली दादू मनात, फक्त त्या खडू आकडू अधिराजला सोडून. राम बोलला, काय ग, कसला एवढा विचार करतेस? दिव्या बोलली, काही नाही भाई, असंच. राम बोलला, ठीक आहे झोप मग, गुड नाईट पिनू. दिव्या बोलली, गुड नाईट दादू. राम त्याच्या रूममध्ये येतो. खरं तर तो वेगळंच बोलायला आला होता, पण दिव्याला खुश बघून तो शांत बसला. राम मनातच बोलतो, तुला कसं सांगू पिनू की त्या विक्रमपासून दूर राहा, तो कसा आहे मला खूप चांगलं माहिती आहे. काहीही करून मला माझ्या पिनूला त्याच्यापासून लांब ठेवावं लागेल. रामला पार्टीतला तो क्षण आठवला जेव्हा राम आणि विक्रमचं बोलणं झालं. पार्टीत काही वेळापूर्वी राम त्याच्या गेस्टसोबत बोलत होता. त्याच्याजवळ विक्रम येतो. विक्रम बोलला, हाय राम, कसा आहेस? राम बोलला, हाय, मी मजेत, पण माझ्या मते तुला पार्टीत मी इन्व्हाइट नव्हतं केलं आणि माझ्या माहितीनुसार मला माहीत आहे विक्रम पाटेकर बोलवल्याशिवाय कुठेच जात नाही, मग आज कशी काय चूक झाली? विक्रम बोलला, हो बरोबर आहे तुझं, पण कसं आहे ना, माझ्या हृदयावर राज करणारी मुलगी इथे होती ना, आणि मला तिला भेटायचं, तिला मन भरून बघायचं होतं, मग आलो तिच्या ओढीने. राम बोलला, कोण मुलगी? विक्रम बोलला, तुझी लाडकी बहीण दिव्या, माझ्या दिलाची राणी, माझा वीक पॉईंट आहे ती, जसा तुझा ती वीक पॉईंट आहे. राम रागात बोलला, माझ्या पिनूपासून लांब राहायचं समजलं? तुझ्यासाठी मुली म्हणजे खेळणं आहे, पण माझ्या पिनूच्या केसाला जरी धक्का लागला ना तर गाठ माझ्याशी आहे, समजलं? विक्रम बोलला, मला ती खेळणं म्हणून नाही, माझी बायको म्हणून हवी आहे, ती फक्त माझी आहे. हा विक्रम तुला चॅलेंज देतो, ती फक्त माझी होईल, समजलं? राम बोलला, मी माझ्या कट्टर दुश्मनला माझी बहीण कधीच देणार नाही. राम रागात तिथून निघून जातो. राम विचारातून बाहेर येतो तर इकडे अधिराज खूप चिडलेला होता. अधिराज बोलला, मी बोलतो ते तर मला खुन्नस देते आणि तो विक्रम तिच्याशी बोलत होता तर किती हसत होती, त्याच्याशी छान गप्पा मारत होती, मला इग्नोर करते काय? नाही, तुला मी माझ्या मागे पुढे करायला लावलं तर नाव अधिराज सांगणार नाही. अधिराज दिव्याचा विचार करत झोपून जातो. सकाळी लवकर उठतो.
कॉलेजला येतो. दिव्याही येते तिच्या गँगसोबत. बूट असते. दिव्या बोलली, हॅलो एव्हरीवन. अरे रिधिमा कुठे राहिली? नीलिम बोलली, तिचा आज इंटरव्ह्यू आहे फायनल, आज ती येणार नाही आहे. दिव्या बोलली, बरं चला, कोणाला लायब्ररीत यायचं आहे का? सगळे एकसाथ नाही म्हणतात. मग दिव्याचं काम असतं म्हणून ती निघून जाते. अधिराजही तिला जाताना बघतो. तोही तिच्या मागे जातो. दिव्या लायब्ररीत जातच एक बुक घेऊन नोट्स काढत असते. अधिराज तिच्याकडे येते. दिव्या त्याच्याकडे बघून न बघितल्यासारखं करते. अधिराज मात्र चिडून बोलतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे आता. दिव्या बोलली, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत, तू जा इथून, मला माझं काम करू दे. अधिराज बोलला, मला तुझ्याशी बोलायचं आहे, बाहेर चल, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही. दिव्या बोलली, तुला सांगून समजत नाही आहे का? मी नाही येणार कुठेच तुझ्यासोबत, प्लीज जा तू. आता मात्र अधिराज चिडतो. तिचं सगळं सामान तिच्या बॅगेत टाकून हात धरून तिला जबरदस्ती घेऊन जातो बाहेर. बाहेर आल्यावर तिचे बॉडीगार्ड तिच्याजवळ येत असतात. ती त्यांना नाही म्हणून सांगते. ते गप्प उभे राहतात. अधिराज तिला गाडीत बसवतो. ती काही बोलायला जाणार त्याआधीच अधिराज बोलतो, गप्प बस, जास्त प्रश्न विचारू नकोस. दिव्या बोलली, काय जबरदस्ती आहे ही अधिराज? कोणत्या हक्काने तू मला घेऊन आलास? ना मी तुझी मैत्रीण आहे ना आपलं असं काही नातं आहे. तू माझ्यावर का हक्क गाजवतोस? अधिराज बोलला, मिळतील तुला सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील, बस थोडी वाट बघ. अधिराज दिव्याला घेऊन पार्कमध्ये येतो. दोघेही एक बाक बघून बसतात. दिव्या थोडी लांब बसते. दिव्या बोलली, बोल आता, आणि कशाला आणलं तू मला इथे? काय? अधिराज बोलला, कालसाठी सॉरी, मी तुला असं बोलायला नको हवं होतं, मी खूप जास्तच बोललो. दिव्या हसून बोलली, चक्क तू मला सॉरी म्हणतोस आहेस? जो अधिराज पाटील कोणाला सॉरी सॉरी, आमच्यासारख्या लायकी नसलेल्या मुलींना तू जर जवळही उभं करत नाहीस, मग आज हा चमत्कार कुठून झाला? तुझं झालं असेल तर मी निघते. अधिराज बोलला, हो नाही बोलत अधिराज पाटील कोणालाही सॉरी, पण मला तुला बोलावंसं वाटत आहे बस. दिव्या बोलली, पण का मला का तुला सॉरी बोलावंसं वाटत सांग ना. अधिराज बोलला, माझ्या मते तू मला आवडायला लागली आहेस, मी प्रेमात पडलो आहे तुझ्या. दिव्या जोरजोरात हसायला लागते. अधिराज तिच्याकडे गोंधळून बघत असतो. दिव्या बोलली, तुला कोणी दुसरं भेटलं नाही का? माणसाने खोटं बोलावं पण एवढं? मला तू आवडायला लागली आहेस. तुझ्या ग्रुपमध्ये खूप छान मुली आहेत, तुझ्या बरोबरीच्या, तुझ्या स्टेटसला मॅच होणाऱ्या. या गरीब मुलीकडे काय बघितलं? माझ्यासमोर बोललास, दुसऱ्यासमोर नको बोलूस, हसतील तुला. दिव्या जायला लागते. अधिराज तिच्या हाताला धरून जवळ खेचतो.
पैसावत असल्यामुळे ती त्याच्या भारदस्त छातीवर आदळते. अधिराज, झालं तुझं बोलून आणि हसून, तूही नीट ऐकून घे. काहीही झालं तरी तू फक्त या अधिराजचीच होणार. आता तर मैत्री करू शकते ना? दिव्या बोलली, वाट बघत बसला तरीही तुझ्याशी मैत्रीसुद्धा नाही करायची. अधिराज रागात तिच्या हातातला फोन खेचून घेते. तिचा मोबाईल वरून त्याच्या मोबाईलवर मिस कॉल करतो आणि त्याचा नंबर सेव्ह करतो. अधिराज बोलला, हा माझा कॉन्टॅक्ट नंबर, मी तुला रात्री कॉल करतो. दिव्या बोलली, मी नाही उचलणार, बाय. दिव्या निघून जाते. अधिराज मनाशीच हसून बोलतो, तुला तुझ्याशी बोलावंच लागेल दिव्या. इकडे अमित दिव्याच्या घरी येतो. राम ही त्याचीच वाट बघत असतो. राम बोलला, ए अमित, काय घेशील? अमित बोलला, आता नको, तसंही मी लाजणार थोडी आहेच, आपलंच घर आहे. पिनू कुठे आहे? कॉलेजला गेली असेल. राम बोलला, येईल ती ही एवढ्यातच. अमित बोलला, बोल तू पिनूबद्दल सांगणार होतास ना? राम बोलला, इथे कोणालाच माहिती नाही आहे. दिव्या माझी बहीण आहे. मॅडम कॉलेजला ही ओळख लपवून जातात. तिने खूप हट्ट केला मला, मग काय मला तिच्या हट्टापुढे हात टेकावे लागले मला. पण मला ती ओळख लपवते त्याचं काही एवढं वाटत नाही. एक प्रॉब्लेम समोर उभा राहिला आहे. अमित बोलला, काय झालं राम, तू एवढा टेन्शनमध्ये का दिसत आहेस? राम बोलला, टेन्शनवालीच गोष्ट आहे अमित. असं नाही मी घाबरतो, पण जेव्हा गोष्ट पिनूची येते ना मला काहीच सुचत नाही. अमित बोलला, अरे पण काय झालं नीट सांगशील का? राम बोलला, विक्रम पाटेकर आहे माझ्या टेन्शनचं कारण. अमित बोलला, आपल्या कॉलेजला होता ना तो? राम बोलला, हो तोच, काल जो पार्टीत आला होता. मग राम त्याला रात्री पार्टीतलं विक्रमचं आणि त्याचं बोलणं सगळं सांगतो. मला दिव्याची काळजी वाटत आहे बस. अमित बोलला, काही नाही होणार पिनूला, तशी ती आहे कशी आहे ना माहिती आहे ना आपल्याला. तेवढ्यात दिव्या घरात येते. तिचं लक्ष अमितकडे जातं. त्याला बघून जोरात किंचाळते. दिव्या बोलली, हे अमित दादा, तू कधी आलास लंडनवरून? अमित बोलला, झाले मला बरेच दिवस. तुला काय माझी आठवण येत नाही, मग मीच आलो भेटायला. राम, दिव्या आणि अमित गप्पा मारतात. मग अमित निघून जातो. दिव्या रूममध्ये येते, बाथ घेऊन बेडवर बसते. ती आजचा विचार करत असते की तिचा फोन वाजतो. बघते तिच्या चेहऱ्यावर आळ्या पडतात. अधिराजचा कॉल बघून फोन रिसीव्ह करते. अधिराज बोलला, हॅलो, काय करत आहेस? दिव्या बोलली, मी का बेडवर बसून स्विमिंग करत आहे, येतो का? अधिराज बोलला, अगं हो हो, किती चिडतेस, मग काय विचार केला आहेस तू? दिव्या बोलली, कसला विचार? अधिराज बोलला, माझ्यासोबत मैत्री करण्याचा. दिव्या बोलली, मी तुला आधीही बोलले आहे आणि आता परत सांगते, मला नाही इंटरेस्ट तुझ्यासोबत मैत्री करण्यात. अधिराज बोलला, मग माझंही ऐकून घे. या अधिराज पाटील जे ठरवतो ते नक्कीच करून दाखवतो. मी कधीच हार मानत नाही. तू स्वतः येऊन माझं प्रेम स्वीकारशील. दिव्या बोलली, तुझ्यावर प्रेम कधीच नाही, समजलं? Good bye mister Adhiraj Patil.
दोघेही एकमेकांचा विचार करत झोपून जातात. सकाळी दिव्या कॉलेजला येते. तिच्या ग्रुपजवळ येते. ती सगळ्यांना विश करते, पण कोणी काहीच बोलत नाही. रिधिमा चिडून बोलते, दीपू, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. श्वेता बोलली, हो ना, एवढी मोठी गोष्ट तू आमच्यापासून लपवून ठेवलीस. परिमल बोलला, एकदा आम्हाला सांगावंसंही वाटलं नाही का तुला? दिव्या मनात बोलते, यांना माझी खरी ओळख माहिती पडली की काय? तिला घाम फुटतो. ती भीतीने आडवा गिळते. रिधिमा बोलली, दीपू, तू सांगितलं नाहीस की तुझा दादू SK group of इंडस्ट्रीमध्ये कामाला आहे. ते RKचे पर्सनल असिस्टंट आहेत म्हणून. दिव्याने सुटकेचा श्वास सोडला. दिव्या बोलली, तुम्ही विचारलं नाही आणि मी सांगितलं नाही. आणि त्याला नाही आवडत अगं असं पर्सनल बोलायला. आणि आपण त्यामुळेच तर पार्टीत गेलो होतो ना. परिमल बोलला, हो तेही आहेच म्हणा. श्वेता बोलली, ए पण आम्हाला सांगायला काय झालं होतं? दिव्या बोलली, माझं सोड रिधिमा, तुझं सांग, काय झालं जॉबचं तुझ्या? आकाश बोलला, मॅडमला जॉब लागला बरं का. दिव्या बोलली, अरे वा, क्या बात है, I am happy for you. Ridhima बोलली, दीपू, तुझ्यामुळे मला एवढा चांगला जॉब मिळाला. नीलम बोलली, ए आज कॉलेज सुटल्यावर आपण आईस्क्रीम पार्टी करूया. दिव्याला परत टेन्शन येतं. मी जर का आईस्क्रीम खायला जायला तिला आवडलं असतं, पण तिचा समोर तिच्या दादाचा चिडका फेस डोळ्यासमोर येतो. दिव्या बोलली, आपण आईस्क्रीम खाण्यापेक्षा आपण काहीतरी खायला जाऊ. परिमल बोलला, हो तिचं बरोबर आहे, तिला त्या दिवशी सर्दी झाली होती, आपण कधीतरी जाऊ. दिव्या बोलली, खूप झालं फिरणं, आता स्टडीला लागा, एक्झाम जवळ आहे. सगळे क्लासमध्ये येतात. अधिराजचा ग्रुपही असतो. दिव्या आता येताच तिचं लक्ष अधिराजकडे जाते. तो तिला बघून डोळा मारतो. दिव्या त्याला रागाचा एक लुक देत बेंचवर बसते. आज अधिराज मुद्दाम आज तिच्या मागे बसतो. क्लासमध्ये टीचर येताच सगळे मन लावून लेक्चर ऐकत असतात, पण अधिराज शांत बसेल तर ना. तो दिव्याला बेंच खालून तिच्या पायाला मारत असतो. दिव्या गोंधळते. त्याच्या अशा वागण्याने ती इग्नोर करते. पण अधिराज शांत बसत नसतो. टीचरचं लक्ष दिव्याकडे जातं. मॅडम बोलली, काय झालं दिव्या, तुझं लक्ष नाही आहे? दिव्या बोलली, मॅम फिलिंग not वेल, मी बाहेर जाऊ का, म्हणजे मला बरं वाटेल. मॅडम बोलली, ओके, टेक केअर. दिव्या बाहेर येते. तिला अधिराजचा खूप राग येत असतो. इकडे अधिराजला हसू येतं असतं. त्याला हसताना बघून मॅम त्यालाही ओरडून क्लास बाहेर काढतात. त्यालाही एवढंच हवं होतं. अधिराज दिव्याला शोधत असतो. ती त्याला कॉलेजच्या गार्डनमध्ये बसलेली दिसते. तो तिच्याजवळ येतो. अधिराज बोलला, हॅलो माय स्वीटहार्ट, तू इथे आहेस? दिव्या त्याला खाऊ की गिळू या नजरेने बघत असते. दिव्या बोलली, तुझं काय चालू होतं क्लासरूममध्ये? अधिराज बोलला, ते मी असंच मस्ती करत होतो.
दिव्या बोलली, का वागतो आहेस रे असा? असा नको मला त्रास देऊ, प्लीज जाऊ दे, मीच जाते इथून. अधिराज बोलला, जागून हल्लीस जरीस ना मग बघ मी काय करेल, निमूटपणे बस. दिव्या बोलली, मी नाही घाबरत तुझ्या धमकीला, समजलं? बाय. दिव्या उठून जाणारच की अधिराज तिला खेचून तिचे दोन्ही हात मागे फोल्ड करतो. दिव्या डोळे मोठे करून त्याला बघत असते. अधिराज तिला काही कळायच्या आत तिच्या गालावर ओठ टेकवतो. अधिराज बोलला, आता तर मी फक्त गालावर किस केलं आहे, परत मला इग्नोर करू नकोस. मी तुला ओठांवर किस करायला मागे पुढे पाहणार नाही, समजलं? दिव्या त्याच्या मिठीतून सुटकायचा प्रयत्न करत असते, पण त्याच्या पुढे तिची ताकद कमी पडत असते. दिव्या बोलली, सोड मला. अधिराज, काय चाललं आहे तुझं? आपण कॉलेजमध्ये आहोत याचं तरी भान ठेव ना. आणि हे काय पद्धत आहे का एका मुलीसोबत बोलायची? दिव्या जोर देऊन त्याच्या मिठीतून बाहेर येते. तिची इच्छा होत असते त्याला एक ठेवून द्यावी, पण ती स्वतःचा राग कंट्रोल करते आणि काटकट काही न बोलता निघून जाते. अधिराज ही ती गेली त्या दिशेने बघत असतो. दिव्या घरी न जाता एका टेकडीवर जाऊन बसते. आज तिला अस्वस्थ वाटत असतं. अधिराज जे वागत होता ती त्याचा विचार करत होती, पण तिथलं वातावरण बघून तिला बरं वाटतं. ती डोळे मिटून शांत वातावरणाचा आनंद घेत होती. तिचे बॉडीगार्ड ही काही अंतरावर उभे राहून तिच्याकडे लक्ष ठेवून होते. बराच वेळ झाला ती बसली होती म्हणून एक बॉडीगार्ड तिच्या जवळ येतो. बॉडीगार्ड बोलला, मॅडम घरी जायचं, बराच उशीर झाला आहे. दिव्या बोलली, हो चला. तिने तोंडाला स्कार्फ बांधला आणि गाडीत जाऊन बसली. मेन्शन येताच ती उतरते. राम अजूनही आला नव्हता. दिव्या रूममध्ये येते. ती बाथ घेते, कपडे बदलून ती टेरेसवर येते. तिथे डोळे मिटून झोपल्यावर बसते. तरी तिचं मन शांत होत नसतं. ती उठून चकरा मारत असते. गार वारा सुटला असतो. तिला फ्रेश वाटायला लागतं. ती थोडा थोडा वेळ तिथेच बसते. रामही येतो थोड्या वेळात. राम बोलला, रामू काका दीपू कुठे आहे? दिसत नाही. रामू काका बोलले, दादा त्या वरती रूममध्येच आहेत. राम ही बाथ घेऊन तिच्या दिव्याच्या रूममध्ये येतो. तिला शोधते पण ती नसते. बाल्कनीत आणि बाथरूममध्येही बघतो पण ती तिथे पण नसते. टेरेसवर जातो, बघतो तर ते झुल्यावर झोपलेली असते. राम तिच्याजवळ जाऊन बसतो आणि तिच्या कपाळावर मायेने हात फिरवतो. हाताचा स्पर्श दिव्याला जाग येते. दादा तू कधी आलास? राम बोलला, आत्ताच आलो. तू रूममध्ये दिसली नाहीस मग वरती आलो. तू छान झोपलेली होतीस. दिव्या त्याच्या मांडीवर डोकं ठेवते. रामही तिच्या केसांवरून हात फिरवत असतो. दिव्या बोलली, दादू तू असा हात फिरवतोस ना मला खूप आवडतं, माझं सगळा थकवा नाहीसा होतो. राम बोलला, पिनू तू आज टेरेसवर आलीस, काय झालं? दादूला नाही सांगणार का? कारण जेव्हा तू अस्वस्थ असतेस तेव्हाच तू टेरेसवर येते. दिव्या बोलली, काही नाही दादू, मी ठीक आहे. मनात बोलते, आता दादूला कसं सांगू, नको बाबा, त्याचा राग चांगला नाही आहे आणि त्यातल्या त्यात अधिराजही तेवढाच रागीट. इकडे पाटील मेन्शनमध्ये अधिराज घरी येतो. हॉलमध्ये सगळे बसलेले असतात. त्याची फॅमिलीही मोठी असते. त्यात त्याची स्वीटहार्ट, त्याची आजी, प्रीतम पाटील मेन त्यांच्या दाराला होता.
घरात पण तितक्याच प्रेमळ. अधिराजची जान जान अधिराजकडे डॅड, त्यांना एक भाऊ होता आणि एक बहीण. अधिराजचे डॅड म्हणजे जगदीप पाटील. ते सगळ्यात मोठे. त्यांना दोन मुलं अमित आणि अधिराज आणि त्यांचं लहान भाऊ म्हणजे अधिराजचे काका परमजीत पाटील. त्यांना दोन्ही मुली अधिराज आणि अधिरा. सगळे मिळून मिसळून राहत होते. अधिराज येताच त्याच्या बिची त्याची आजी कडे जातो. अधिराज बोलला, हे माय स्वीटहार्ट, काय करत आहेस? बिझी बोलली, मी काय करणार या वयात, आपलं करायचं इकडचं तिकडे, तिकडचं इकडे, काय करू, कामाची सवय आहे बाबा. अधिराज बोलला, अगं बिझी, आराम करायचा या वयात, तू तर काम करत बसली आहेस. बिझी बोलली, आता मला फक्त नातू सुनांचं तोंड बघू दे, मग मी डोळे मिटायला मोकळी. अधिराज बोलला, असं नको बोलूस, तू तर माझी स्वीटहार्ट आहेस. बिझी बोलली, हो पण तुला तुझ्या हक्काची स्वीटहार्ट भेटली पाहिजे, जी तुला समजून घेईल, तुझ्या रागालाही आपलंसं करेल, तुझ्यावर जीवापाड प्रेम करेल. आज रिधिमाचा ऑफिसचा पहिला दिवस होता. तिला खूप भीती वाटत होती, कारण ही तसं होतं. ती आज राम कुलकर्णीच्या ऑफिसमध्ये कामाला जे लागली होती. रिधिमा मनात बोलली, बाप्पा मला हिंमत द्या चांगलं काम करण्याची, आज माझा पहिला दिवस आहे. रिधिमा ऑफिसजवळ पोहोचते. ती रिसेप्शनला जाऊन तिचे डॉक्युमेंट्स देते. रिसेप्शननीच तिला हेड ऑफिसला जायला लावलं. बिचारी घरातच जात होती की तिचा धक्का समोर येणाऱ्या रामला लागला. तिच्या हातातील सगळं सामान खाली पडलं. ती उचलते. राम पाठमोरा उभा असतो. रिधिमा चिडून बोलली, हे यू, दिसत नाही का? मुलगी दिसली नाही की तिला धक्का मारतात. राम पाठी वळून बघतो तर रिधिमाला चक्कर यायचीच बाकी असते. तिचे शब्द ओठातच राहतात. राम बोलला, तुम्ही मला बोललात का? रिधिमा बोलली, ते मी म्हणजे मला असं म्हणायचं होतं की सॉरी. राम बोलला, it's okay. Ram निघून जातो. तो जाताच ती सुटकेचा श्वास सोडते. बाकी गँग कॉलेजला पोहोचते. श्वेता बोलली, दीपू तुझं काय चालू आहे? कालही तू न सांगता निघून गेलीस, आजही तू शांत आहेस. परिमल बोलला, काय झालं आहे दीपू? दिव्या बोलली, अगं काही नाही, असंच लेक्चरला बसावंसं वाटत नाही आहे गं. दिव्या बोलतच होती की दिव्याचा मोबाईलवर मेसेज आला. दिव्या बघते तर अधिराजचा मेसेज असतो. अधिराज बोलला, हाय स्वीटहार्ट, मला तुला भेटायचं आहे, तू गार्डनमध्ये ये, तुझी वाट बघत आहे. दिव्या बोलली, मी येणार नाही समजलं. अधिराज बोलला, ओके मग मीच येतो तुला भेटायला, माझी क्यूट परी. दिव्या बोलली, काही गरज नाही आहे, येते मी. दिव्याला आता प्रश्न पडतो, काय सांगून जाऊ या लोकांना. नीलम बोलली, दिव्या कसला विचार करत आहेस? दिव्या बोलली, अगं काही नाही, एक काम करा तुम्ही जा पुढे, मी आलेच. ती कोणाला काही बोलू न देता निघून जाते.
दिव्या गार्डनमध्ये पोचते. ती अधिराजला शोधत असते. अधिराज मागून तिला मिठी मारतो. दिव्या तर हँगच होते. त्याला दूर करते, त्याच्याकडे रागात बघत असते. अधिराज बोलला, राग आला माझ्या स्वीट हार्टला. दिव्या बोलली, मी तुझी स्वीट हार्ट नाही आहे. अधिराज बोलला, चल आपल्याला बाहेर जायचं आहे. दिव्या बोलली, मी तुझ्यासोबत कुठेच येणार नाही आहे. बस झाली तुझी मनमानी. काय साध्य करायचं आहे तुला असं वागून की तू किती चांगला आहेस, मी किती प्रेम करतो तुझ्यावर, पण मला माहीत आहे तुझे सगळे एक नाटक आहे. यापुढे मला त्रास देऊ नकोस. तुझा आणि माझा रस्ता वेगळा आहे. अधिराज बोलला, एक गोष्ट तूही लक्षात ठेव, तू स्वतः माझ्याजवळ येशील हा या अधिराजचा शब्द आहे. जोपर्यंत तू माझ्याजवळ येत नाही तोपर्यंत मी तुला त्रास देणार नाही. अधिराज चिडून निघून जातो. दिव्याला रडू येतं. या दोघांना लांबून दिव्याचा ग्रुप बघत असतो. ते तिच्याजवळ येतं. आकाश बोलला, तू का रडते आहेस दीपू? आणि अधिराज आणि तू एकत्र कसे काय? श्वेता बोलली, नक्की काय झालं आहे सांग दीपू, तो काही बोलला का तुला? दिव्या बोलली, काही नाही झालं मला, मी ओके आहे. परिमल बोलला, दीपू लपवू नकोस आता. दिव्या बोलली, सांगते. दिव्या त्यांना सगळं सांगते, आजचंही बोलणं सांगते. नीलम बोलली, तो खरंच असं बोलला का? दिव्या बोलली, हो, आता चिडून गेला आहे माझ्यावर. तो बोलला तू स्वतः माझ्याजवळ येशील म्हणून. परिमल बोलला, नको काळजी करू तू, त्याला इग्नोर कर. दिव्या पण हो म्हणून मान हलवते. असेच दिवस जात असतात. दिव्या ठरवल्याप्रमाणे अधिराजला इग्नोर करत असते, त्यामुळे त्याची चिडचिड होत होती. रिधिमासुद्धा छान रुळली होती ऑफिसमध्ये. असाच एक दिवस दीपू कॉलेजला जाण्यासाठी आवरत असते. तिचा फोन वाजतो. अननोन नंबर असतो. ती फोन रिसीव्ह करते. फोनवर बोलत असताना तिचे हावभाव बदलत असतात. ती रडायला लागते. कसा वाटला मग मित्रांनो आजचा भाग? कोणाचा फोन असेल दिव्याला तो, की ती सरळ रडायला लागली? तर बघूया आपण पुढील भागात. आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.